पत्रकारांच्या पाल्यांनी जिद्द आणि चिकाटीनं अभ्यास करून स्पर्धा परीक्षेद्वारे यशाचं शिखर गाठावं, देशाची सेवा करावी असं आवाहन मोहोळचे आमदार यशवंत माने यांनी केलंय.
रविवारी सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं शांतीसागर मंगल कार्यालयात पत्रकारांच्या पाल्यांना शालेय साहित्याचं वाटप आमदार यशवंत माने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विचारमंचावर सोलापूर जिल्हा दूध संघाचे उपाध्यक्ष दीपक माळी, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार विनोद कामतकर आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार यशवंत माने म्हणाले की पत्रकार हे समाजातील विविध प्रश्न आणि समस्या मांडतात. विकासामध्ये त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. पत्रकारांच्या पाल्यांनी आई-वडिलांच्या कार्याची उतराई होण्यासाठी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर अथक अभ्यास करावा, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून उच्च पदस्थ अधिकारी व्हावं, देशाच्या विकासासाठी योगदान द्यावं अशी अपेक्षा आमदार यशवंत माने यांनी व्यक्त केली. श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं शालेय साहित्य वाटप, आरोग्य विमा योजना, शिष्यवृत्ती योजना, आरोग्य शिबिरं यासह विविध स्तुत्य उपक्रम राबवले जातात. पत्रकार संघाचं कार्य कौतुकास्पद आहे असे गौरवोद्गार आमदार यशवंत माने यांनी यावेळी काढले. श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकारांसाठी राज्यातील पहिला गृहनिर्माण प्रकल्प राबवण्यात येत आहे. ही बाब कौतुकास्पद आहे. या प्रकल्पासह पत्रकार संघाच्या विविध उपक्रमांना सर्वतोपरी आपलं सहकार्य राहील अशी ग्वाही आमदार यशवंत माने यांनी यावेळी दिली. प्रारंभी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी प्रास्ताविक भाषणातून संघाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांचा आढावा मांडला. खजिनदार विनोद कामतकर यांनी स्वागत केलं. सूत्रसंचालन दत्ता मोकाशी यांनी केलं. तर आभार सरचिटणीस सागर सुरवसे यांनी मानले. यावेळी विविध माध्यमांचे पत्रकार, पाल्य आणि कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते.